नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक पाच, शिवतत्वज्ञान वर्णन एक. श्री गणेशाय नमः. ऋषींनी विचारले, वायुदेव, तुम्ही ईश्वरविषयक ज्ञान कसे प्राप्त केले आणि अव्यक्त जन्मा ब्रह्माजींचे शिष्य कसे झालात? वायुदेव म्हणाले, महर्षींनो, श्वेत लोहित नामक एकविसाव्या कल्पात चतुर्मुख ब्रह्माजींनी सृष्टी उत्पन्न करण्याच्या इच्छेने तप केले. त्यांच्या उग्र तपश्चर्येने त्यांचे पिता भगवान महादेव अतिशय संतुष्ट झाले. त्यांनी कुमार रूप धारण केले आणि रूपवानांमध्ये श्रेष्ठ असे श्वेत नामक मुनी होऊन त्यांना दर्शन दिले. ब्रह्माजींनी वेदांचे अधिपती आणि सर्वांचे पालक असलेल्या शिवजींना अर्थात श्वेत मुनींना नमस्कार केला. त्यांच्याकडून गायत्रीसह परमज्ञान प्राप्त करून घेतले. त्या ज्ञानाने विश्वकर्मा ब्रह्माजी स्थावर जंगम प्राण्यांची उत्पत्ती करू लागले. त्यांनी परमेश्वराकडून जे अमृत स्वरूप ज्ञान मिळवले होते तेच मी तपोबलाने त्यांच्याकडून प्राप्त केले. मुनींनी विचारले, वायुदेव, ज्याच्यावर निष्ठा ठेवली असता पर पुरुषाला परमसुख प्राप्त होते ते परमसत्य स्वरूप शुभ ज्ञान काय आहे? वायुदेव म्हणाले, मी पूर्वी पशुपाश आणि पशुपती यांचे ज्ञान प्राप्त केले आहे. सुखाची इच्छा असणाऱ्या पुरुषाने त्यावर परमनिष्ठा ठेवली पाहिजे. अज्ञानाने उत्पन्न झालेले दुःख ज्ञानानेच दूर होते. वस्तुविषयक विवेकालाच ज्ञान म्हणतात. वस्तू दोन प्रकारच्या आहेत, जड म्हणजे प्रकृती आणि चेतन म्हणजे जीव. या दोहोंचा जो नियंता परमेश्वर, त्याला क्रमशः पशु, पाश आणि पती म्हणजे पशुपती या त्रिविध नामांनी संबोधतात. तत्वज्ञ पुरुष या तीन तत्वांचा अक्षर, अक्षर आणि या दोहोंच्या पलीकडे असे म्हणतात. अक्षर तत्वाला पशु, क्षर तत्वाला पाश आणि या दोहोंच्या पलीकडील जे परमतत्व आहे त्याला पती किंवा पशुपती म्हणतात. मुनी म्हणाले, वायुदेव, क्षर कशाला म्हणतात, अक्षर कशाला म्हणतात, त्यांच्या पलीकडे काय आहे याविषयी काही सांगा. वायुदेव म्हणाले, प्रकृतीला क्षर म्हणतात, पुरुषाला अक्षर म्हणतात. या दोघांना जो प्रेरणा देतो तो या दोहोंच्या पलीकडचा असून त्याला परमेश्वर म्हणतात. मुनी म्हणाले, ही प्रकृती कोण, हा पुरुष कोण, यांचा काय संबंध आहे? यांना प्रेरणा देणारा तो परमेश्वर कोण आहे? वायुदेव म्हणाले, मायेलाच प्रकृती म्हणतात. पुरुष मायेने आवृत्त, व्याप्त, वेढलेले आहे. मल आणि कर्मामुळेच त्या दोघांचा संबंध आहे. त्यांना प्रेरित करणारा परमेश्वर हा शिव आहे. मुनी म्हणाले, ही माया कोण?
मायेने आवृत्त केलेले रूप कसे असते? हा मल कसला? शिवतत्व काय आहे? शिव कोण आहे? वायुदेव म्हणाले, माया ही महेश्वरांची, शिवजींची शक्ती आहे. चित स्वरूप जीव त्या मायेने आवृत्त आहे. चेतन जीवाला आच्छादित करणारा तो अज्ञानमय पाश, त्यालाच मल म्हणतात. त्यापासून मुक्त म्हणजे शुद्ध झालेला जीव स्वतः शिव होतो. ती विशुद्धता म्हणजेच शिवत्व. मुनींनी विचारले, माया सर्वव्यापी चेतनाला, चैतन्याला कोणत्या हेतूने आवृत्त करते? हे आवरण पुरुषाला कशासाठी प्राप्त होते? कोणत्या उपायाने याचे निवारण होते? वायुदेव म्हणाले, कलादिकांमुळे व्यापक तत्वाला आंशिक आवरण प्राप्त होते. भोगण्यासाठी केलेल्या कर्मामुळेच कर्मभोग भोगण्यासाठी पुरुषाला आवरण प्राप्त होते. मलाचा क्षय होताच ते आवरण दूर होते. मुनींनी विचारले, या कलादी गोष्टी काय आहेत? कर्म म्हणजे काय? याच्या आधी व शेवटी काय असते? याचे फल काय? याला कसला आश्रय आहे? कोणाचा भोग आणि काय भोगायचे असते? त्या भोगाचे काय साधन आहे? मलाचा क्षय करण्याचा काय हेतू आहे? मलाचा क्षय झाल्यावर पुरुष कसा असतो? वायुदेव म्हणाले, कला, विद्या, राग, काल आणि नियती यांनाच कलादी म्हणतात. जो कर्मफलाचा भोगता आहे त्याला पुरुष जीव म्हणतात. कर्म दोन प्रकारचे आहे, पुण्यकर्म आणि पापकर्म. पुण्यकर्माचे फल सुख आणि पापकर्माचे फळ दुःख आहे. कर्म अनादी आहे, त्याचे फल भोगल्यानंतर त्याचा अंत होतो. तसे पाहता जड कर्माचा चेतन आत्म्याशी काहीही संबंध नाही, पण अज्ञानामुळे जीव ते आपले आहे असे मानतो. टीप: मनुष्य अविद्यावश जे काही करतो तोच अनादिमल होय. त्याला भोगाच्या अंतापर्यंत आत्म्याचा आश्रय आहे असे अज्ञानाने वाटते. असो, भोग हा कर्माचा विनाश करणारा आहे. भोग्य वस्तूलाच प्रकृती म्हणतात. बाह्येंद्रिये आणि अंतःकरण यांच्याद्वारे शरीर हे भोग साधन आहे. अत्यंत भक्तिभावाने शिवप्रभूंचा कृपाप्रसाद प्राप्त होऊन त्या योगे मलाचा नाश होतो. मलाचा नाश झाल्यावर पुरुष निर्मळ होतो, शिवस्वरूप होतो. मुनींनी विचारले, कलादी पाच तत्वांची वेगवेगळी कर्मे कोणती? भोगत्या पुरुषामुळे आत्म्याला नाव दिले जाते. तो अव्यक्त आत्मा काय आहे? तो कोणत्या आकाराने उपभोग घेतो? मुक्तीमध्ये त्याचे काय स्थान आहे? शरीर कशाला म्हणतात? वायुदेव म्हणाले, पुरुषाच्या क्रियाशक्तीला अभिव्यक्त करते तिला कला म्हणतात. ज्ञानशक्तीला अभिव्यक्त करते तिला विद्या म्हणतात. जो भोग्य वस्तूसाठी पुरुषाला कृती करण्याची प्रेरणा देतो त्यास राग म्हणतात. कला हा त्यामध्ये अवच्छेदक असतो. नियती ही त्याला नियंत्रणात ठेवणारी अर्थात सर्वांचे नियमन करणारी आहे.
अव्यक्त रूप असे जे कारण आहे ते त्रिगुणात्मक आहे. त्यातूनच जड जगताची उत्पत्ती होते आणि त्यातच त्याचा लय होतो. तत्वचिंतक पुरुष हा त्या अव्यक्तालाच प्रधान आणि प्रकृती समजतात. सत्व, रज आणि तम हे तीन गुण प्रकृतीतून प्रकट होतात. तिळामधील तेलाप्रमाणे हे त्रिगुण प्रकृतीमध्ये सूक्ष्म रूपाने असतात. सुख आणि त्याच्या हेतूला थोडक्यात सात्विक कार्य म्हणतात. दुःख आणि त्याच्या हेतूला राजस कार्य म्हणतात. तर जडता आणि मोह याला तामस कार्य म्हणतात. सात्विक वृत्ती ऊर्ध्वगती देणारी, राजसी वृत्ती मध्यम स्थितीत ठेवणारी आणि तामसी वृत्ती अधोगती देणारी आहे. पंचतन्मात्रा, पंचमहाभूते, पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि प्रधान म्हणजे चित्त आणि महत्तत्व बुद्धी, अहंकार व मन हे अंतःकरण चतुष्ट मिळून चोवीस तत्वे होतात. अशा प्रकारे सविकार अव्यक्ताचे म्हणजे प्रकृतीचे थोडक्यात वर्णन केले जाते. कारणावस्थेत असताना त्यांना अव्यक्त म्हणतात, पण हीच तत्वे जेव्हा शरीरादी रूपाने कार्यावस्थेस प्राप्त होतात तेव्हा त्यांना व्यक्त म्हणतात. कारणावस्थेत असताना जिला आपण माती म्हणतो तीच कार्यावस्थेत आली की ती घटादी नावे धारण करते. घटादी कार्य मृतिकादी कारणापासून भिन्न नाही, तसेच शरीरादी व्यक्त पदार्थ अव्यक्तापासून भिन्न नाहीत. म्हणून एकमात्र अव्यक्त हेच कार्याचे कारण आहे. शरीर हा नुसता भोगाकरता आधार आहे, दुसरे काही नाही. मुनींनी विचारले, बुद्धी, इंद्रिये आणि शरीर यांच्या व्यतिरिक्त असणारी जी सद्वस्तू आहे तिला आत्मा असे संबोधतात. त्या आत्म्याची वस्तुतः काय स्थिती असते? वायुदेव म्हणाले, बुद्धी, इंद्रिये आणि शरीर यांच्या व्यतिरिक्त सर्व व्यापक आणि अचल असा आत्मा नामक काहीतरी पदार्थ म्हणजे तत्व निश्चितच विद्यमान आहे, पण त्याचा हेतू जाणणे कठीण आहे. देह आहे तोपर्यंत बुद्धीचे ज्ञान असते. इंद्रिये भिन्न आहेत आणि ती त्यांच्याशी निगडीत असलेला विषयच ग्रहण करतात आणि देह नश्वर आहे. म्हणून सत्पुरुष बुद्धी, इंद्रिये किंवा शरीर यात आत्मा पाहत नाहीत. एका शरीराचा नाश झाल्यावर आत्मा दुसऱ्या शरीरात जातो, नाहीतर त्याला कर्मभोग भोगणे शक्य झाले नसते. म्हणून आत्मा हा देह, बुद्धी व इंद्रिये यांच्याहून भिन्न असून कर्मफलाचा भोगता आहे हे स्पष्ट होते. वेद आणि वेदांतांमध्ये त्याला पूर्वी अनुभवलेल्या विषयांचा स्मरण करता जाणण्यायोग्य सर्व पदार्थांमध्ये व्यापक आणि अंतर्यामी म्हटले आहे, जो शाश्वत असून सर्वत्र आहे, सर्व काही व्यापून राहिला आहे, पण तरी सुद्धा त्याला कोणीही केव्हाही प्रत्यक्ष पाहिलेले नाही. तो इंद्रियांनाही ग्रहण करता येत नाही. फक्त योगाभ्यास करणारे महात्मा पुरुषच मनाला प्रदीप्त करून त्याला जाणू शकतात.
तो स्त्री नाही, पुरुष नाही किंवा नपुसकही नाही. त्याची गती ऊर्ध्व नाही किंवा तिरकीही नाही. तो खालीही जात नाही, तो एका विशिष्ट स्थानी आहे असेही नाही. तो शरीरात असूनही शरीररहित आहे. चल वस्तूत असूनही अचल आणि अव्यय आहे. ज्ञानी पुरुष निरंतर चिंतन करून त्या आत्मतत्वाचा साक्षात्कार करून घेतात. फार काय सांगायचे, पुरुष हा देहापेक्षा वेगळा आहे. जो त्याला निराळा मानत नाही त्याला यथार्थ ज्ञान नसते. हे जे शरीर आहे ते पुरुषापेक्षा अगदी भिन्न आहे. अशुद्ध, दुःखरूप आणि चल आहे. ते पुरुषयुक्त असते तर त्यात हे दोष राहिलेच नसते. शरीर हे सर्व विपत्तींचे मूळ कारण आहे. त्याच्याशी युक्त झाल्यामुळेच पुरुष आपल्या कर्मानुसार सुखी, दुःखी किंवा दुःख किंवा मूढ होतो. पाणी दिल्यावर शेत अंकुर उत्पन्न करते, त्याप्रमाणे अज्ञानाने केलेल्या कर्मापासून देह उत्पन्न होतो. हा देह अत्यंत असुरक्षित, रोगट आणि मृत्युमुखात पडणारा आहे. भूतकाळात किती शरीरे नष्ट झाली आणि भविष्यकाळात किती शरीरे उत्पन्न होणार आहेत हे कोणीही सांगू शकत नाही. एक शरीर जीर्ण झाल्यावर हा पुरुष दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. तो एका शरीरात निरंतर राहू शकत नाही. आकाशात शांत फिरणाऱ्या मेघांमधून चंद्रबिंब केव्हा दिसते, केव्हा झाकलेले असते, त्याप्रमाणे हा पुरुष जीवात्मा केव्हा शरीराने झाकलेला दिसतो तर कधी निराळा असतो. पासे तेच असतात, पण प्रत्येक डावात ते निरनिराळे दान दाखवतात. त्याप्रमाणे आत्मा भिन्न देहांमध्ये भिन्न वृत्ती दाखवतो. त्या पुरुषाचे कोणी होत नाही आणि तोही कोणाचा होत नाही. देहप्राप्तीनंतर त्याचा नातेवाईकांशी येणारा संबंध हा मार्गात भेटणाऱ्या सहचारी प्रवाशांप्रमाणे असतो. दोन ओंडके समुद्राच्या लाटेबरोबर वाहत येतात, काही काळ एकत्र राहतात आणि पुन्हा विभक्त होतात. तसा प्राण्यांचा समागम संयोग वियोगाने युक्त असतो. जीवात्मा शरीराला पाहतो पण शरीर त्याला पाहू शकत नाही. या दोघांनीही कोणी पलीकडचा पाहत असतो पण ते त्याला पाहू शकत नाही. पाशांनी बांधले गेल्यामुळे सुख दुःख भोगतात म्हणून ब्रह्मदेवापासूनच स्थावरापर्यंत सर्व जीवांना पशु म्हटले आहे. हा सर्व ईश्वराचा खेळ आहे असे विद्वान सांगतात. हे प्राणी अज्ञानी, असमर्थ, पराधीन आणि सुखदुःखाचे स्थान आहेत. ते ईश्वराच्या प्रेरणेने स्वर्गाला किंवा नरकाला जातात. अध्याय पाचवा समाप्त.